कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
कनेरगाव येथे एक दिवस गावकऱ्यासोबत ग्रामदरबार संपन्न. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्राम विकासाच्या अधिकाऱ्यामार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचण्याचा अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यासोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कनेरगाव येथे पार पडला. पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उमाकांत तोटावाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाप्रसंगी सह गट विकास अधिकारी सुनील आंबुरे यांची प्र- प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्ष सरपंच सौ कांताबाई केशव सूर्यवंशी या होत्या. या कार्यक्रमास उपअभियंता गजानन नांदे, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सावंत, पंचायत विस्तार अधिकारी श्री टी एल कोकरे, श्री अशोक गोलेवार, डी एन गुड्डेवार, छत्रपती चव्हाण, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, स्वच्छ भारत कक्षाचे गट समन्वयक बी सी खंदारे साहेब, रविकुमार खेराडे, घरकुल विभागाचे अभियंता झुनाजी इंगोले, कृषी सहाय्यक सोनवणे, अंगणवाडी पर्यवेक्षिका श्रीमती पावडे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर शरद अडकिने, कनिष्ठ अभियंता माधुरी तोंडाकुरे, आरोग्य सहाय्यक भीमराव जमदाडे, गोपाळ हाके, आरोग्य सेविका सीमा सूर्यवंशी यांच्यासह तालुकास्तरीय कर्मचारी यांनी आपापल्या विभागाची विविध योजनाची माहिती उपस्थित गावकरी यांना दिली आणि उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी गावातील नागरिकांनी मांडलेल्या समस्याचे निवा निराकरण गावातच केले. कार्यक्रमाप्रसंगी उपसर सरपंच विजय जगताप, सर्व ग्रामपंचायत सदस्य परवीन गजबार, अब्दुल आसिफ, अब्दुल रहमान, मनीषा अनिल गजबार, मीरा संदीप हेरे, रमेश देशमुख, सरपंच प्रतिनिधी गोविंद सूर्यवंशी, ग्रामपंचायत अधिकारी मंचक भोसले यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका अनुसया सपकाळ, मदतनीस रोजगार सेवक दिनेश बुजवणे, आशा सेविका कमल बुजवणे, महिला बचत गटाच्या सदस्या सी आर पी यांची मोठी उपस्थिती होती. जनसावली मराठी न्यूजसाठी बाळासाहेब सारोळेकर.